नमस्कार मित्रांनो, मी सूरज सगर, आपल्या मराठी माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी मागेल त्याला सोलर कृषी पंप योजना या योजनेचे चलन कशा प्रकारे केले जाते हे दाखवणार आहे. त्याआधी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा, शेअर करा. तर बघा, महाडिस्कॉम डॉट इन या वेबसाईटवर महावितरणची मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेचा डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये लाभार्थी सुविधा, यामध्ये या तीन नंबरचा ऑप्शन बघायचं, देयकाची रक्कम भरणा करा, यावर क्लिक करा. यानंतर लाभार्थी क्रमांक टाका. तो टाकल्यानंतर शोधा यावर क्लिक करा. यानंतर खाली या, लाभार्थ्याचे नाव येईल, लाभार्थी क्रमांक येईल. त्यानंतर रक्कम भरणा करा ऑप्शन येईल, त्याला क्लिक करा. तर बघा, तीन एच पीसाठी बावीस हजार नऊशे एकाहत्तर रुपयेचे चलन आपल्याला करायचे आहे. खाली या, टिकमार्क करा, भरणा करा यावर क्लिक करा. खाली या, U P I, U P आयने payment करा. U P I Q R यावर जा, एस बी आयला क्लिक करा, सबमिट करा. यानंतर Q R, U P I Q R यावर क्लिक करा, पे करा आणि आलेल्या क्यू आरवर फोनपे किंवा अन्य यू पी आयने स्कॅन करून पेमेंटची प्रोसेस पूर्ण करून घ्या. अशा प्रकारे आपण मागेल त्याला सोलर कृषी पंप या योजनेचा चलन करू शकतो. Thank you.